तर्फे आज Solapur जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त श्री गायकवाड साहेब यांना निवेदन देण्यासंदर्भात आम्ही आलो असता गायकवाड साहेब हे जागेवर नसल्याने त्यांचे सहाय्यक सहाय्यक त्यांचे सहकारी त्यांना आम्ही लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे. आत्तापर्यंत जे जे निवेदन दिलेत त्या निवेदनाची दखल घेऊन माननीय कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब यांनी बोगस बांधकाम कामगार चौकशी संदर्भात आणि गृहोपयोगी संचामध्ये झालेला भ्रष्टाचार याची सखोल चौकशी आणि ज्या ठिकाणी तुम्हाला बोगस बांधकाम आढळतील किंवा भांड्यामध्ये पैसे वाटप परिस्थिती दिसल्यास तात्काळ अँटी करप्शन ब्युरोकडे नंबर देऊन संबंधितावर गुन्हे दाखल करण्यासंदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. मात्र ह्या सहाय्यक कामगार आयुक्तालयामध्ये आणखीनसुद्धा बोगस बांधकाम कामगाराला आळा बसलेला दिसून येत नाही आणि भांडी वाटपकडे आम्ही गेलेलो असताना तर त्या ठिकाणी सातशे आठशे रुपये घेऊन भांडी वाटप विक्री खुलेआम शासकीय वस्तूची विक्री हे मूल्य करता येत नाही, मात्र त्या ठिकाणी खुलेआम विक्री केलेली आमच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळं दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय सहाय्यक कामगार आयुक्ताला निवेदन देऊन त्या ठिकाणी ज्या ठिकाणी भांडी वाटप करणार आहेत त्या ठिकाणी निदर्शने आंदोलन आमची महाराष्ट्र राज्य कृती समिती संघर्ष हक्क न्याय समितीतर्फे आंदोलन करण्यात येईल. आणि ह्यामध्ये ज्या खऱ्या कामगार आहेत Solapur जिल्ह्यातली, या खऱ्या कामगारांनी आपल्याला न्याय मिळण्यासाठी मोठ्या संख्येने आमच्या संघर्ष कृती समितीमध्ये सो आव्हा सामील होण्याचं आव्हान मी Solapur जिल्ह्यातून उपाध्यक्ष अंगद जाधव, आमचे अध्यक्ष विष्णू कारंपुरे साहेब, सेक्रेटरी सोहेल साहेब आणि खजिनदार गणेश बोटू साहेब, वैशालीताई बनसोडे महिला प्रतिनिधी यांच्या कोणत्याही नंबरवरती अटॅच करून ज्या ठिकाणी बोगस बांधकामगिरी चाललेला आहे, पैसे वाटप पैसे घेऊन चाललेला आहे तो खेळ तात्काळ बंद करण्यासाठी Solapur जिल्ह्यातल्या तमाम खऱ्या बांधकाम कामगारांनी आमच्या कृती समितीमध्ये जर आलं तर आम्ही त्याचं स्वागत करून खऱ्या बांधकामगाराला न्याय हक्क आम्ही देण्याचं मोठं काम आम्ही Solapurमध्ये करू.